नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीकडून bhimjayanti मंडळांचा दिग्रस येथे आठ मेला होणार भव्य सत्कार सोहळा संपन्न. तर बुद्ध भीम गीतांबरोबर सादर होणार राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकरांचे तुफानातले दिवे. सविस्तर वृत्त. दिग्रस शहरासह तालुक्यातील सर्व bhimjayanti मंडळांचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीकडून सर्व जयंती मंडळांचा रोख बक्षीस, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन आठ मे दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस येथे सत्कार करण्याचे ठरविले आहे. पहिले बक्षीस एकवीस हजार, दुसरे बक्षीस अकरा हजार, तिसरे बक्षीस सात हजार, तर प्रत्येकी दोन हजार रुपये रोख प्रोत्साहनपर म्हणून देण्यात येणार आहेत. bhimjayanti मंडळांना बक्षिसे देत असताना पारदर्शकता असावी म्हणून निवड समिती गठीत करण्यात आली होती. या समितीत मजर अहमद खान, रामदास पद्मावार, आमीन चव्हाण, सुरेंद्र मिश्रा यांच्यासह प्राध्यापक मधुकर वाघमारे हेही होते.
देशातच नव्हे तर संपूर्ण जगात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच दिग्रस तालुक्यामध्ये व शहरामध्येही bhimjayanti मंडळांनी बाबासाहेबांच्या रथाची सजावट करून मिरवणूक काढण्यात आली होती. bhimjayanti मंडळाचा उत्साह वाढावा या उदात्त हेतूने ज्या bhimjayanti मंडळाच्या रथाची उत्कृष्ट सजावट होते अशा तीन मंडळांना पहिले, द्वितीय व तृतीय बक्षीस देण्याचे ठरले होते. तसेच यामध्ये भाग घेणाऱ्या सर्व मंडळांचा प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून देण्याचेही ठरले होते. तसेच ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात bhimjayanti मंडळ मिरवणूक काढत असतात. अशा सर्व bhimjayanti मंडळाचा उत्साह वाढावा या दृष्टीने त्यांचा गौरव करण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे दिनांक आठ मे रोजी पालक आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमामध्ये दिग्रस शहरातील व ग्रामीण भागातील सर्व bhimjayanti मंडळाचा सत्कार होणार आहे. तरी या सत्कारासाठी आपण सर्व जनतेने bhimjayanti मंडळाचा गौरव करण्यासाठी व भीमगीतांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचे पटांगण येथे उपस्थित राहावे. जय भीम.
रामदास आठवले मागासवर्गीय सहकारी कापूस उत्पादक सुतगिरणी व महेंद्र मानकर मित्रमंडळ द्वारा आयोजित bhimjayanti मंडळाच्या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा नामदार संजय राठोड हे राहणार आहेत. तर विशेष अतिथी म्हणून नितीन भुतडा, समन्वयक भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा, आमदार किशनराव वानखेडे उमरखेड, आमदार विजय खडसे माजी आमदार उमरखेड, मिलिंद मानकर माजी सभापती पंचायत समिती दिग्रस हे असतील. या भव्य दिव्य सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे राष्ट्रीय प्रबोधनकार डॉक्टर अनिरुद्ध वनकर हे त्यांच्या जम्बो संचासह संगीतमय सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहेत. या कार्यक्रमांच्या अधिक माहितीसाठी धर्मराज गायकवाड, भ्रमणध्वनी क्रमांक ब्याण्णव साठ शेहेचाळीस एकावन्न बावन्न आणि अमोल कानिंदे भ्रमणध्वनी क्रमांक एकोणऐंशी बहात्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस बारा यावर संपर्क करावा. हा भव्य दिव्य सोहळा गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता रामदास आठवले मागासवर्गीय कापूस उत्पादक सहकारी सूतगिरणी, रामनगर, मानोरा रोड, दिग्रस येथे संपन्न होणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या प्रबोधनात्मक सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन bhimjayanti मंडळाचा सत्कार सोहळ्याचे आयोजक महेंद्र मानकर यांनी केले आहे.